शेतकरी मित्रांनो, आता सगळीकडे पाऊस तर होतच आहे आणि बऱ्याच ठिकाणी पाऊस तर थांबत नाही, रोजच्या रोज सतत पाऊस पडतोय आणि शेतातलं पाणी बाहेर काढावं म्हटलं तर ती सुद्धा संधी मिळणार. आणि एकदा कंदकुजीला सुरुवात झाली तर पिकाचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान होतं आणि शेतातलं पाणी बाहेर काढता येत नाही. अशा परिस्थितीत अपायकारक जीवाणू ज्यावेळेस कंदाच्या अवतीभोवती वाढतात, रायझोक्टिनिया, स्क्लेरोशियम, फ्युजेरियम असे जीवाणू वाढतात आणि ते कंदामध्ये आत जातात आणि कंद कुजवण्याचा चान्सेस वाढतात. आणि असा हा कंदकुजीचा प्रादुर्भाव होऊ नये आणि त्यासाठी काय करायला पाहिजे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजचा मी विषय घेऊन आलेला आहे की आल्या पिकामध्ये अति पाऊस किंवा पाणी साचल्यामुळं कंदकुजीचा प्रादुर्भाव वाढत चाललेला आहे आणि असा हा कंदकुजीचा प्रादुर्भाव होऊ नये आणि त्यासाठी काय करायला पाहिजे. शेतकरी मित्रांनो, आता सगळीकडे पाऊस तर होतच आहे आणि बऱ्याच ठिकाणी पाऊस तर थांबत नाही, रोजच्या रोज सतत पाऊस पडतोय आणि शेतातलं पाणी बाहेर काढावं म्हटलं तर ती सुद्धा संधी मिळणार. अशा स्थितीमध्ये काय होतं की जमिनीमध्ये अपायकारक जीवाणू वाढतात आणि कंदकुजीचा प्रादुर्भाव वाढण्याचे चान्सेस वाढतात. आणि एकदा कंदकुजीला सुरुवात झाली तर पिकाचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान होतं. 10% ते 50% ह्या कंदकुजीचा प्रादुर्भाव होतो आणि पिकाचं नुकसान होतं. मग अशाही परिस्थितीमध्ये जिथं पाणी साचलेलं आहे त्या शेतामध्ये सुद्धा आपल्याला आल्या पिकाचं संरक्षण करून आणि त्याची वाढ व्यवस्थित करता येते का, तर नक्कीच करता येते. त्यासाठी हा व्हिडिओ न चुकता शेवटपर्यंत नक्की पहा. शेतकरी मित्रांनो, सगळीकडे पाणी साचलंय, सतत पाऊस पडतोय आणि पावसाचं प्रमाण काय कमी होत नाही आणि पाऊस वाढतच चाललाय आणि शेतातलं पाणी बाहेर काढता येत नाही. अशा परिस्थितीत अपायकारक जीवाणू ज्यावेळेस कंदाच्या अवतीभोवती वाढतात, रायझोक्टिनिया, स्क्लेरोशियम, फ्युजेरियम असे जीवाणू वाढतात आणि ते कंदामध्ये आत जातात आणि कंद कुजवण्याचा चान्सेस वाढतात आणि निमॅटोडचा सुद्धा प्रादुर्भाव वाढतो ह्या परिस्थितीमध्ये. मग आपल्याला कंट्रोल करायचं आहे तर बरेच शेतकरी रासायनिक पद्धतीने कंट्रोल करण्याचा प्रयत्न करतात. थोडं थांबा शेतकऱ्यांनो, रासायनिक औषधाचा आज जर वापर केला, रोज पाणी वाढत चाललंय, रोज नवीन पाणी येत आहे, पाण्याचा निचरा होतोय, इथं रासायनिक औषधाचा वापर करण्यापेक्षा जर आपण जैविक पद्धतीने जर गेलो तर नक्कीच आपल्याला कमी खर्चामध्ये चांगल्या पद्धतीने आणि गॅरंटेड आपल्याला कंदकूज नियंत्रणात ठेवता येत आहे. त्यासाठी आपल्याला वापरायचं आहे जैविक खतं आणि जैविक कीटकनाशकं, बुरशीनाशकं. मग याच्यामध्ये काय काय वापरायचं? Azotobacter वापरायचा, PSB वापरायचा, सुडोमोनास, Trichoderma आणि पॅसिलोमायसिस हे जीवाणू सगळे एकत्र मिक्स करायचे आणि ड्रिप वाटे सोडून द्यायचे. Trichoderma 1 litre, PSB 1 litre, Azotobacter 1 litre, Pseudomonas 1 litre, अशा पद्धतीने सगळे जीवाणू एकाच पाण्यामध्ये मिक्स करायचे आणि अर्धा किलो गूळ पावडर करून त्याच्यामध्ये घालून व्यवस्थित ढवळून हे जीवाणूंचं जे मिश्रण आहे हे आपल्या ठिबकच्या माध्यमातून सोडायचं.
लवकरात लवकर संपावं म्हणून कमीत कमी एक 50 ते 100 लिटर पाण्यामध्ये मिसळून ड्रिपच्या माध्यमातून सोडून दे. हे जीवाणू वाढत राहतात, पसरत राहतात. अपायकारक जीवाणू जे पाण्यामध्ये साचल्यामुळे वाढत असतात त्याच्यावर हे अटॅक करतात आणि त्याला नियंत्रण ठेवण्याचं काम करतात. जसं अपायकारक जीवाणू आपल्या आल्याच्या कंदापाशी वाढत असतात, त्या कालावधीत जर आपण उपयुक्त जीवाणू, मित्र जीवाणू सोडले तर ते अपायकारक जीवाणूंना नियंत्रणात करतात. आणि ह्यांची संख्या वाढावी म्हणून पहिला डोस दिल्यानंतर बरोबर आणखीन एक आठवड्याभरात आपल्याला दुसरा डोस द्यायचा याच प्रमाणात. मित्र जीवाणूंची संख्या वाढली तर हमखास अपायकारक जीवाणूवरती नियंत्रणात ठेवता येतं. शेतकरी मित्रांनो, बऱ्याच वेळेला आपण रासायनिक औषधांवरती अवलंबून राहतो आणि प्रयत्न करतो, पण आपल्याला प्रयत्न म्हणावे तसे रिझल्ट देत नाहीत. पण जैविक पद्धतीने आपण जर कंदकुजीचा प्रादुर्भाव का नियंत्रण आणण्याचा प्रयत्न केला तर हमखास आपल्याला रिझल्ट सापडतात. मग शेतकरी मित्रांनो, आपल्याला आल्या पिकामध्ये कंदकुजीचा प्रादुर्भाव होतोय तर ट्रायकोडर्मा, सुडोमोनास, पॅसिलोमायसिस आणि Azotobacter PSB या जीवाणू खतांचा सुद्धा आपल्याला त्याच्याबरोबर वापर करून ड्रिपच्या माध्यमातून सोडायचा आहे. काही आणखी अडचणी असतील, प्रश्न असतील, स्क्रीनवरती दिलेल्या माझ्या नंबरवरती संपर्क करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त आल्या शेतकऱ्यांना हा व्हिडिओ शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा. धन्यवाद.